हा विजय जे आहे तो स्वर्गीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय निलंगेकर साहेब यांच्या विचाराचा विजय आहे. आणि या विजयातून सिद्ध झालं की लातूर शहरामध्ये फक्त हा विजय अमित भैया देशमुख साहेब, दिलीपराव देशमुख साहेब यांचाच विजय नसून हा कार्यकर्त्यांनी खेचून आणलेला विजय आहे. याचं सर्व श्रेय खरी मेहनत घेतली अमित भैया देशमुख साहेबांनी. आणि लातूरमध्ये फक्त काय पाहिजे तर फक्त नेतृत्व खंबीर पाहिजे आणि ते नेतृत्व म्हणजे अमित भैया देशमुख आणि ते पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आणि हाच पक्ष विकास करू शकतोय असं ह्या लातूरच्या जनतेने सिद्ध केलेलं आहे. मला अभिमान आहे आज की आमची लातूरची नगर परिषद नगर महानगरपालिका ही काँग्रेस पक्षाच्या अम, पक्षा पक्षाच्या वतीने बहुमताने आज निवडून आलेली आहे. या नेतृत्वावर सुद्धा मला अभिमान आहे. आदरणीय दिलीपराव साहेब आणि अमित भैया देशमुख साहेब यांचं मी या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि कौतुक करतो. धन्यवाद.